आपण एकत्रित आहोत. आंदोलन कसं करायचं, त्याचं रूपरेषा काय पाहिजे, त्याच्यामध्ये नियोजन कसं करायचं, हे सगळं तुम्ही ठरवा.
चालू आहे तिथं नगर रोडला, नगर रोड.
तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही तुमच्या मागं आंदोलनामध्ये सहभागी होऊ, एवढं तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. आपण एकत्रितपणे आता आमची चर्चा झाली, काल कॉम्रेड अजित नवले सरांची आणि आमची चर्चा झाली. एकोणावीस तारखेला सगळे खासदार हे दिल्लीवरून परत येणार आहेत. कालच थोरात साहेबांनी अश्विनी वैष्णव साहेबांची भेट घेतली. जवळजवळ अर्धा तास अश्विनी वैष्णवांनी साहेबांना दिले. स्पष्टपणे त्यांनी तिथं समजून घेतलं आणि अश्विनी वैष्णव साहेबांनी देखील बाळासाहेब थोरात साहेबांना कालच शब्द दिलाय की याच्यामध्ये आम्ही पुनर्विचार करू, त्याच्याबद्दलही काही प्रश्न नाही. ही रेल्वे जी आहे ती संगमनेर अकोल्याच्या इथूनच गेली पाहिजे, याच्याबद्दल आपलं आंदोलन चालूच राहणार आहे. कॉम्रेड अजित नवलेंना आणि आमची चर्चा झाली. एकोणावीस तारखेला सगळे खासदार आता दिल्लीवरून येतील, ते आल्यानंतर या रस्त्यावरचे सगळे खासदार आमदार यांना सगळ्यात एकत्र बसून पुन्हा एकदा याचं आंदोलन करणार आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थाने दीड वर्षापूर्वी पण ज्यावेळेस सगळ्या खासदारांची आणि आमदारांची बैठक मी लावली होती मुंबईमध्ये, सगळ्यांनी एकत्र केलं होतं. डॉक्टर लामटे सुद्धा त्या बैठकीला आले होते. विधान भवनामध्ये आम्ही बसलो होतो. तिथं आम्हाला खरं तर असं ठरलं होतं की अजितदादांकडे हा विषय घेऊन जायचा, कारण अजितदादांचा फार आग्रह आहे की ही रेल्वे झाली पाहिजे म्हणून, आणि म्हणून अजितदादांना देखील आपण याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहे. कारण त्याच्यामुळं या रेल्वेमुळं फक्त आपल्याला फायदा होणार आहे असं नाहीये, नाशिक आणि पुण्यातल्या जनतेला पण फार मोठा फायदा होणार आहे. आज चाकणचं तिथं ट्रॅफिक तीन तीन तास जाम होती, संगमनेरवरून पुण्याला जायचं असेल तर सात सात आठ आठ तास लागतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही रेल्वे झाली पाहिजे या दृष्टीने आपण सगळेजण एकत्र आहोत. आम्ही तुमच्या बरोबर ठामपणे आहोत. इथं कुठेही नियोजनामध्ये काही मदत लागली तर निश्चितपणाने आम्ही तुमच्या सोबत राहू, एवढा या निमित्ताने आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.